नमस्कार श्रोते हो, पाऊलखुणा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा एका गाथेची पाऊलखूण उलगडणार आहोत जी फार थोड्यांना माहिती आहे. ही गोष्ट आहे शिवरायांच्या जीवनात घडलेल्या एका गूढ पण फार मोठ्या विश्वासघाताची आणि त्या विश्वासघाताला रोखणाऱ्या एका प्राण्याची, जो माणूस नसूनही स्वराज्यासाठी झटला. वर्ष होतं सोळाशे साठ. ShivajiMaharaj पन्हाळगडावर अडकले होते. सिद्धी जोहारने गडाला वेढा घातलेला, पुरवठा बंद आणि गडाच्या भिंतीबाहेर शत्रूंचा धुमाकूळ. गडात मरगळ भरली होती आणि मनात एकच प्रश्न, शिवराय आता काय करतील? पन्हाळगडाच्या आतील एक सामान्य संध्याकाळ. महाराज आपल्या मंडळींबरोबर गडाची सुरक्षा, राजकारण आणि सुटकेचा विचार करत होते. तेवढ्यात एक साधी थाळी घेऊन दरबारी स्वयंपाकी पुढे आला. महाराज, तुमचं रात्रीचं जेवण. त्याने आदराने थाळी खाली ठेवली. शिवराय त्याच्याकडे शांतपणे पाहिले. पण त्याच क्षणी त्यांच्या पायाशी बसलेला एक श्वान, त्यांचं प्रिय पाळीव कुत्रा, अचानक भुंकू लागला. तो श्वान थाळीभोवती फिरत राहिला, कुजबूज करत थाळीकडे न पाहता भुंकत राहिला. शिवराय जरा विस्मित झाले. काय झालं रे? तुला एवढं अस्वस्थ का वाटतंय? महाराजांनी प्रेमाने विचारलं. पण श्वान थांबेना. त्या क्षणी महाराजांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. महाराजांनी थाळीकडे पाहिलं. या अन्नाचं आधी परीक्षण करा, त्यांनी आदेश दिला. एक तुकडा दुसऱ्या कुत्र्याला दिला गेला. काही वेळातच तो बिचारा खाली कोसळला. गड थरथरला. सगळीकडे सन्नाटा. फक्त एकच सत्य स्पष्ट झालं, हा विषप्रयोग होता. स्वयंपाक्याला पकडलं गेलं. दडपशाहीत त्याने सांगितलं, सिद्धी जोहारच्या लोकांनी त्याला लालच दिलं होतं. शिवरायांना हळूहळू मारण्यासाठी अन्नात विष मिसळा असा आदेश दिला होता. हा शत्रूचं कपट कारस्थान होतं. पण ते फसवलं गेलं नाही, कारण एका श्वानानं आपल्या प्राणांची पर्वा न करता त्याच्या स्वामीला वाचवलं. काही आख्यायिकांनुसार त्या श्वानानं शेवटी थोडं विष सेवन केलं आणि तो हळूहळू अशक्त होत गेला. शिवराय त्याच्याजवळ बसले होते, डोळ्यात पाणी, शब्द हरवलेले. तू माणूस नाहीस, पण तुझं मन आमच्याहून मोठं. तू देखील स्वराज्याचाच सैनिक आहेस. महाराजांचा गहिवरलेला स्वर. श्वान तसाच शांत झाला आणि एक निशब्द बलिदान देऊन गेला. श्रोते हो, आज ज्या स्वराज्याची आपण अभिमानानं पूजा करतो, त्यामागे केवळ तलवारी नव्हत्या, तर प्राणांची निस्वार्थ भावना होती. कधी कुणा वीराचं रक्त वाहिलं, तर कधी एका मुक्या प्राण्यानं आपलं जीवन पणाला लावलं. तो श्वान इतिहासाच्या पानांमध्ये हरवून गेला, पण आपल्या मनात त्याचं स्थान अजरामर राहील.
पाऊलखुणा चॅनलवर अशाच हरवलेल्या पाऊलखुणा आपण उलगडत राहू. जर तुम्हाला ही गाथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच एका विस्मरणात गेलेल्या पण प्रेरणादायी पाऊलखुणेसह. जय भवानी, जय शिवाजी.